21 जून रोजी दरवर्षी साजरा केला जाणारा जागतिक संगीत दिन म्हणजेच World Music Day हा केवळ एक उत्सव नसून संगीताच्या वैश्विक भाषेला दिलेला एक सन्मान आहे. संगीत म्हणजे आत्म्याला स्पर्श करणारी एक अमृत भावना. हीच भावना व्यक्त करण्यासाठी आणि संगीत व कलाकारांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी 21 जून रोजी जागतिक संगीत दिन साजरा केला जातो. हा दिवस जगभरातील संगीतप्रेमींसाठी खास असतो, कारण या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी संगीतमय कार्यक्रम आयोजित केले जातात. असाच एक संगीतमय कार्यक्रम 21 जून रोजी palghar मध्ये संपन्न झाला असून यामध्ये बालगोपाळांनी तसेच ज्येष्ठ नागरिकांनी सुद्धा आपल्या कला सादर केल्या. हा कार्यक्रम आयोजित केला होता स्वरांग संगीत विद्यालयाच्या संस्थापक हर्षाली लोखंडे मुकणे यांनी. या कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. या कार्यक्रमाला palghar मधील संगीतप्रेमींनी खूप चांगला प्रतिसाद दिला. अक्षरा यांनी कार्यक्रमाचं उत्तम सूत्रसंचालन केलं. वंदे मातरम या गीताने कार्यक्रमाचा समारोप झाला.
जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. न सीतयातिभीकरं नवोदितार्कभास्वरं नवत्सुरारिनिर्जरं न तार्किकापदुद्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रये परात्परं निरन्तरं. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय पाहि मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां. जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां.
विद्यार्थ्यांमध्ये निसर्गतः असलेल्या कलेच्या बीजास शिक्षक ज्ञानाच्या अमृताचे सिंचन करत असतात आणि त्या बीजाचे रोपटेही करतात आणि त्यात उत्तम गुरु, शिक्षक, मार्गदर्शक मिळणे हे खरंच अहोभाग्य असतं. स्वरांग संगीत विद्यालयाच्या संस्थापिका हर्षाली लोखंडे मुकणे यांच्याविषयी मला हेच सांगायला आवडेल. संगीत, गायन, वादनाचे शिस्तबद्ध शिक्षण त्या आपल्या विद्यार्थ्यांना देत आहेत. आतापर्यंत आपण सर्वांनी याचा अनुभव घेतलाच ना? शास्त्रीय संगीत असो किंवा सुगम संगीत असो किंवा चित्रपटातील गीतं असो, ते सुंदरच आपल्यासमोर सादर करतात. आता मला तुम्हाला थोडंसं विषयांतर करते, म्हणजे आताचं जे वातावरण आहे ते सगळं विठ्ठलमय आहे नाही का? मग मला असं वाटते हर्षुताईंनी जो एक माऊलींवर एक गाणं गीत सादर करावं. तत्पूर्वी ओवी आणि अभंगाने भुई सारी भिजे, ओवी आणि अभंगाने भुई सारी भिजे, पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. टाळ मृदुंगाचा घोष, पताकांची दाटी, विठ्ठलाची वेडी जाती आज त्यांच्या भेटी. आभाळीच्या भाळी पहा कोणी बुक्का भासे, पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. दिंडी मागे दिंडी जशी लाटे मागे लाट, ज्ञानोबाची तुकोबाची उराउरी भेट. मिरवित नेतो नाम रंजल्यांचे राजे, पालखीच्या संगे आज मन माझे नाचे. विठ्ठलाच्या सावल्या या विठ्ठलात दंग, विठ्ठलाच्या सावल्या या विठ्ठलात दंग, रंगामध्ये रंग एक फक्त पांडुरंग. आनंदाची चंद्रभागा डोळियात साजे, पालखीच्या संगे आज मन माझे नाचे, मन माझे नाचे.
जागतिक संगीत दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. होप्स तुम्हाला हा कार्यक्रम आवडतोय. <laughs> धन्यवाद. छोटासा प्रयत्न आहे, सगळे विद्यार्थी सादर करतायत, त्याच्यामुळे थोड्याफार चुका इकडे तिकडे त्यांच्या होत आहेत. भरपूर मेहनत आहे, तुम्ही बघत असाल कॉर्डिनेशन. आणि यातले बरेचसे विद्यार्थी हे प्रत्यक्षरित्या आपल्या palghar मधले काही स्टुडंट्स आहेत, काही आपल्याकडे ऑनलाईन शिकत, 100% ऑनलाईन शिकणारे विद्यार्थी आहेत. फारच सुंदर वातावरण. तर त्या अनुषंगाने आणि माझ्या आवडीचा बाज असलेला भजन आणि भक्तिगीत प्रकार सादर करण्याचा प्रयत्न करते. आवाज थोडा बसलाय, बरीचशी प्रॅक्टिस घेऊन घेऊन, त्याच्यामुळे प्लीज समजून घ्याल अशी आशा करते.
विठ्ठल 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 विठ्ठल, क्या बात है. विठ्ठल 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 विठ्ठल. हो तुला साध आली तुझ्या वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे गीत गाणी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. विठ्ठल विठ्ठल हो भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे गीत गाणी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूपा तुझे. माऊली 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 रूपा तुझे. म्हणा विठ्ठल विठ्ठल, क्या बात है. विठ्ठल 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 विठ्ठल.
लागून खेळवणी लागा उंदीर मामा आयलो आणि बेजी कोणाने खालो. उंदीर मामा आयलो आणि बेजी कोणाने खालो. आणि माजोरीच्या पिलांचा काय कसा खायलो. आणि माजोरीच्या पिलांचा काय कसा खायलो. या या मया या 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 मया. हे उंदरा मुझा मामा आणि आवताना तुका. उंदरा मुझा मामा आणि आवताना तुका. आणि माजोरीच्या पिलाला लागून खेळवणी लागा. आणि माजोरीच्या पिलाला लागून खेळवणी लागा. उंदीर मामा आयलो आणि भाजी कोणाने खालो. उंदीर मामा आयलो आणि भाजी कोणाने खालो. आणि माजोरीच्या पिलांचा काय कसा खायलो. आणि माजोरीच्या पिलांचा काय कसा खायलो. या या मया या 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 या या.
अजीब दास्तां है ये,
कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें हैं कौन सी, न वो समझ सके न हम. अजीब दास्तां है ये, कहाँ शुरू कहाँ खत्म, ये मंजिलें हैं कौन सी, न वो समझ सके न हम.
जिंदगी भर नहीं भूलेगी वो बरसात की रात, एक अनजान हसीना से मुलाकात की रात, जिंदगी भर नहीं भूलेगी. हाय वो रेशमी जुल्फों से बरसता पानी.
छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगेतर से. होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगेतर से.
मारिए मंगे तेरी चुड़ला वाली, मारिए मंगे तेरी चुड़ला वाली, घड़िया वालो रे नवा कहियो रे मंगे तेरी से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। मारिए मंगे तेरी नखरा वाली, मारिए मंगे तेरी नखरा वाली, पीछे भागे रे नवा, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में, होलिया में, होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से। होलिया में उड़े रे गुलाल, कहियो रे मंगे तर से।
शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल का, हेच त्यांचं भावविश्व. तरुणाईच्या मनातला पाऊस प्रेमाने चिंब भिजलेला, अधिकच गहिरा. तो आणि ती दोघांमधलं रेशमी बंध गुंफणारा, थोडासा रुसणारा आणि थोडासा हसवणारा. आणि जीवनातील अनेक पावसाळे बघून परिपक्व झालेले ज्येष्ठत्व पावसाकडे अधिकच प्रलग्नतेने बघत असतात. तृप्ती आणि समाधानाचा तो पाऊस असतो. नातवंडांना अंगा खांद्यावर खेळवत खेळवत पावसाची सर अंगावर घेण्याचा आनंदच काही वेगळा असतो. असा हा पाऊस गीत संगीतातून आपल्या जीवनातील विविध अवस्थांना बरसत असतो. चला तर मग ह्याचा आनंद घेऊया आपण.
घिर घिर आए बदरा, चमक दमक गूंजे बदरा के डंके,
चमक चमक देखो बिजुरिया चमके, मन धड़काए बदरवा, मन धड़काए बदरवा, मन मन धड़काए बदरवा.
काले मेघा पानी तो बरसाओ.
बिजली की तलवार नहीं, बूंदों के बाण चलाओ.
छाए फिर आए, गिर गिर आए, फिर आए.
गए मन मचल मचल, न यूं चल संभल संभल, गए दिन बदल तू घर से निकल,
बरसने वाला है अब अमृत जल.
दुविधा के दिन बीत गए, भैया मल्हार सुनाओ. गगन गगन गिर गिर आए बदरा,
घन घन घोर कार छाए बदरा.
चमक चमक गूंजे बदरा के डंके.
चमक चमक देखो बिजलियां चमके, मन धड़काए बदरवा, मन धड़काए बदरवा, मन मन धड़काए बदरवा.
झुर पाऊस मारन अंग माझं चिंब झालं र. टिपुर टिपुर पाण्याची घुंगर हिरव्या हिरव्या झरेवरी आली र. बेगीन ये साजना, बेगीन ये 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 साजना. ओ झुंजर मुंजर पाऊस मारन अंग माझं चिंब झालं र. केली कशी करणी सख्या रे, सख्या रे, सख्या रे घाल मी हरिणी. काजळ काळी गर्द रात कंप कंप अंगात. Thank you.
सुरू. नमस्कार. सर्वप्रथम आज सगळ्यांना वर्ल्ड म्युझिक डेच्या आणि इंटरनॅशनल योगा डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्हाला palghar मध्ये ह्या स्वरांग संगीत विद्यालयाच्या शिक्षिका, म्हणजे मेन ज्यांनी फाउंडेशन केलं, फाउंडर आहेत ज्या, अशा हर्षाली लोखंडे मुकणे यांनी आज आम्हाला अत्यंत सुंदर असा संगीताचा कार्यक्रम इथे सादर केला. त्याबद्दल आम्ही तुमचं खूप खूप धन्यवाद मानत आहोत. आणि ह्यांचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे ह्या स्वरांग विद्यालयामध्ये, संगीत विद्यालयामध्ये इन्स्ट्रुमेंट्स, वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट्स पण शिकवले जातात आणि त्याचबरोबर भारतीय जे क्लासिकल म्युझिक, नंतर आपलं बॉलिवूड म्युझिक, सुगम संगीत, वेगवेगळे जे जे संगीताचे प्रकार आहेत ते सगळे शिकवले जातात. त्यामुळे मला palgharच्या जिल्ह्यामधून नक्कीच एक ना एक दिवस आमचा इंटरनॅशनल गायक किंवा इंटरनॅशनल म्युझिक डिरेक्टर जाणार हे मला खात्री आहे. आणि मी सर्वांना हे आवाहन करत आहे की स्वरांग विद्यालयाचा लाभ सगळ्यांनी घ्या. ज्यांना ज्यांना आवड आहे संगीताची, म्युझिकची, त्यांनी जरूर या विद्यालयाला एकदा तरी भेट द्या आणि इथे काय काय शिकवलं जातं, कारण कला प्रत्येक व्यक्तीने एक कला ही जोपासलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे, कारण तेच तर जीवन आहे. कला जर आपल्या आयुष्यात असेल तर आपलं आयुष्य खूप सुंदर होतं. आणि म्हणून आज तुमचं आम्ही खूप आभार मानतोय की तुम्ही आम्हाला आणि तुमच्या विद्यार्थ्यांचं पण खूप आभार मानतोय की त्यांच्यामुळे आज आम्हाला इथे खूप चांगला कार्यक्रम बघायला मिळाला.
Thank you so much.
Thank you, धन्यवाद.
Thank you, thank you so much. नमस्कार, मी सौ हर्षाली प्रणव मोकणे, स्वरांग संगीत विद्यालयाची फाउंडर. छोटंसं रोपटं चालू केलेलं आहे आणि आजच्या जागतिक संगीत दिनानिमित्त इथे कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता, ज्यामध्ये या विद्यालयाचे सर्व विद्यार्थी खूप छान पद्धतीने त्यांनी आपला परफॉर्मन्स इकडे दिलेला आहे आणि जागतिक संगीत दिनानिमित्त त्यांचा काही हातभार ह्या पद्धतीने सुरुवात आपण palgharमध्ये केलेली आहे. स्वरांग संगीत विद्यालयाची ॲक्च्युली स्थापना जवळजवळ 4 वर्षापूर्वी झाली, पण याआधी मी माझा जवळजवळ 20 वर्षांचा अनुभव शिकवण्याचा आहे, परंतु palgharमध्ये आपण खास मी सुरू केलं कारण मी मूळची आहे माहीमची आणि मला इथे क्लास असावेत अशी फार इच्छा होती, त्याच्यामुळे इथे क्लासची आपण सुरुवात केलेली आहे. आणि जागतिक संगीत दिनानिमित्त इथे खूप साऱ्या लोकांचा, palgharवासियांचा खूप छान मला प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल मला खूप त्यांच्याबद्दल आदर आहे. या विद्यालयाबद्दल थोडंसं मी सांगते की या विद्यालयामध्ये आपल्या वयोवर्ष 3 ते 75 वयोगटापर्यंत कोणतेही वयोगटातले विद्यार्थी इथे शिकू शकतात. जे इच्छुक आहेत, ज्यांना संगीत शिकण्याची इच्छा आहे, असे सगळेजण ह्या विद्यालयामध्ये शिकू शकतात. त्याच्यामुळे इकडच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा, इच्छुकांनी नक्की इकडे यावं. ज्यांना फक्त गाणं शिकायची इच्छा आहे, परीक्षा नाही द्यायची आहे आणि माझ्या आनंदासाठी मला शिकायचं आहे, अशा सर्व संगीतप्रेमींना मी नक्कीच इकडे तुम्ही एनरोल करा अशी मी विनंती करेन. आणि जागतिक संगीत दिनानिमित्त ही एक सुरुवात आपण केलेली आहे विद्यार्थ्यांतर्फे. असे वेगवेगळे चांगले आर्टिस्ट आपण इकडे बोलवणार आहोत. तुम्ही नक्की ह्याला प्रतिसाद द्या. खूप खूप धन्यवाद. विठ्ठल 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 विठ्ठल, क्या बात है. विठ्ठल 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 विठ्ठल. जागतिक संगीत दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. होप तुम्हाला हा कार्यक्रम आवडतोय. <laughs> धन्यवाद.